नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या ग्रे किचनमध्ये. आजच्यापासून आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात करतोय. तर आपण बघणार आहोत शेव. सगळ्यात सोपी पटकन होणारी ही शेव बनवण्यासाठी आपण अर्धा किलो बेसन घेतले आणि एका मोठ्या ताटाला आता मी तेल लावून घेते. तेल लावण्याचं कारण असं आहे की बेसन जास्त चिकट असतं आणि तेल न लावता जर ते भिजवायला घेतलं तर ते खूप सारं चिटकून बसतं ताटाला, हाताला पण चिटकतं, त्यामुळे हातालाही थोडंसं लावून घ्या. तर हे बघा, हे बेसन याच्यामध्ये घालू आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. मी दीड चमचा इतकं मीठ घातले आणि अर्धा चमचा इतकी हळद घालूया, जेणेकरून शेवेला रंग छान येईल. तुम्हाला घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता थोडंसं पाणी घालून घेते आणि एका विस्करने सुरुवातीला थोडं मिक्स करते. असं केल्यामुळं काय होतं ना की आपल्या हाताला पण जास्त बेसन चिटकत नाही, म्हणून थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत मग आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण बेसनाला पाणी कमी लागतं आणि ते मग लगेच पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं आणि त्याचा गोळा भिजवून घ्यायचा. तर इकडे बघा, अशा प्रकारे मी बेसनाचा गोळा भिजवून घेतला आहे. अर्ध्या किलो बेसनाचा गोळा भिजवण्यासाठी मला एवढा ग्लासभरच पाणी लागले, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायची मला गरज नाही पडली. इथं बघा, मी हा सोऱ्या घेतला आहे, याला तेलही लावून घेतले आतमधून, जेणेकरून बेसन याला चिटकून राहू नये. आमच्या भागात तर या सोऱ्याला शेवगा असंच म्हणतात. आता इकडे आपलं तेलही गरम झाले छान, याच्यामध्ये आता शेव सोडून घेते. शेव करण्यासाठी तेल मध्यम गरम पाहिजे आणि मध्यम गॅसवरतीच ही शेव तळून घ्यायची आहे आपल्याला. तेल जास्त कडकडीत गरम नको, नाहीतर पटकन ती तळली जाईल, आतमधून कच्ची राहील. तर इकडे बघा, आपण तळून घेऊया. खालच्या बाजूने तीस सेकंद आणि वरच्या बाजूने तीस सेकंद तळली गेली तर ही शेव छान कुरकुरीत तळली जाते. जास्त अलटपलट करत बसायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये तेल जास्त राहील. इथं आपला पहिला घाणा तळून तयार झाला आहे. तेल निथळून घेते आणि याला मी काढते आणि आपण दुसरा घाणा पण याच्यामध्ये सोडूया आणि त्याच पद्धतीने तळून घेऊया. तर हा दाबायचा शेवगा असल्यामुळं मला जरा जास्त दाबावं लागतंय, त्रास होतोय. तुमच्याकडं जर तो फिरवायचा किंवा वरून प्रेस करायचा शेवगा असेल तर जास्त सोपं पडतं आणि खूप कमी वेळामध्ये शेव बनवून तयार होती. आजकाल दाबायचा शेवगा जास्त करून कोणी वापरत नाही, कारण तो खूप जुना झाला आहे आता. पण माझ्याकडचा तो फिरवायचा शेवगा तुटला आहे ना, त्याच्यामुळं मला हा दाबायचा शेवगा वापरणं भाग होतं. तर इकडे बघा, आपली शेव इथं छान तळून तयार होते. तर शेव करण्याची ही पद्धत माझी आजी वापरायची, माझी आईही अशाच प्रकारे शेव करते आणि त्या दोघींचं बघून मी पण करायला शिकले.
इकडं बघा, आपली शेव परफेक्ट अशी बनवून तयार झाली आहे. एकदम छान कुरकुरीत होते, तेल पित नाही, कडकही होत नाही. एकदा करून ठेवली की महिना दीड महिना आरामात टिकते. अर्धा किलो बेसनामध्ये एवढी शेव तयार झाली आपली. यातली मीठ बघायला वगैरे थोडीफार खाल्ली गेली आहे. बाहेर जी शेव मिळते ना त्याच्यामध्ये आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ असते. मैदा, तांदळाचा पीठ असं बरंच काही मिसळतात त्या शेवमध्ये. त्यामुळं बाहेरून न आणता घरच्या घरी अशी शुद्ध शेव केलेली आणि खाल्लेली कधीही चांगली. माझ्या घरी तर ही शेव फक्त दिवाळीतच बनवत नाही, तर अगदी बारा महिनेही ही शेव घरात बनते. कारण मधल्या वेळेतला खाऊ म्हणून किंवा संध्याकाळी थोडीफार भूक लागली तर ही पटकन घेऊन खाता येते आणि मुलांच्या छोट्या डब्यात द्यायला पण एक उत्तम पर्याय आहे. मोजक्या तीन चार साहित्यामध्ये बनणारी ही शेव अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा या दिवाळीला, एकदम जबरदस्त होणार. कारण ही आपण माझ्या आजीच्या आणि आईच्या पद्धतीने केली, त्यामुळं अजिबात बिघडणार नाही. आपली शेव तर बनवून छान तयार झाली. तोपर्यंत तुम्ही आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि होईल तितकं शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.